नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेले आहेत, चला तर मग बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव सुनील भिसे, गाव आहे कोल्हावाडी, तारीख आहे दिनांक आजची 22/4/2024. खरेदीदाराचे नाव आहे संत भगतराम. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे 7860 रुपये आणि 2 नंबरचा जो क्वालिटी माल आहे त्याला भाव मिळाला आहे 7300 रुपये. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव बाबासाहेब ढगे, गाव खरवा, खरेदीदाराचे नाव व्यंकटेश. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7830 रुपये. दिनांक आहे 22/4/2024. त्यानंतर पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानवत, शेतकऱ्याचे नाव आहे उत्तम रोहिदास गायकवाड, खरेदीदाराचे नाव आहे गजानन आणि कापसाला तब्बल प्रति क्विंटलला 7905 रुपये भाव मिळालेला आहे. आणि जी सेकंड क्वालिटी आहे सेकंड क्वालिटीला 7450 रुपये हा प्रति क्विंटलला भाव मिळालेला आहे. तारीख आहे 22/4/2024. तर हे होते आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.